Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. सफला एकादशी ही नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पहिली एकादशी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील कॅ एकादशी तिथीला सफला एकादशीचं व्रत केलं जातं. सफला एकादशीचे व्रत नवीन वर्षात दोनदा आहे. नवीन वर्षातील हे पहिले आणि शेवटचे व्रत देखील आहे. म्हणजे या व्रताने एकादशीची सुरुवात होत असून यंदाच्या एकादशीच्या व्रताची समाप्ती याच एकादशी व्रताने होणार आहे. सफला एकादशीचं व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने कामात यश मिळतं. यंदा सफला एकादशीचं व्रत रविवारी म्हणजे सात जानेवारी रोजी होणार आहे. या वर्षाच्या एकादशीच्या व्रताला सफला एकादशीपासून सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. सात जानेवारी रोजी सफला एकादशीची पूजेची वेळ सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तसेच आठ जानेवारी रोजी सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत आपण आपला एकादशीचा व्रताचा उपवास सोडू शकतात. सफला एकादशीच्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याबरोबर श्री हरी विष्णूंची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यात आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्यही दूर होतं. आणि सफला एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होतं. या वर्षातील पहिली एकादशी आहे सफला एकादशी आणि सफला एकादशीच्या नावातच सफलता आहे. आणि म्हणूनच जर ह्या दिवशी आपण कोणतेही उपाय केले किंवा कोणतीही सेवा केली तर त्याचं पुण्य आपल्याला हजार पटीने प्राप्त हे होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आणि हा एक मंत्र बोलायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. सफला एकादशी नावाप्रमाणेच मनोकामना पूर्ण करणारी आणि आपल्या जीवनामध्ये सफलता प्राप्त करून देणारी एकादशी आहे. जो व्यक्ती मनोभावे या एकादशीचे व्रत करतो आणि रात्री जागरण करतो त्याला वर्षानुवर्ष पुण्य प्राप्त होतं.
या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. पहाटे उठून व्रताचे संकल्प करा. दिवसभर निराहार राहून सायंकाळी भगवानाला पिवळे वस्त्र, पिवळी केळी आणि लाडूचा प्रसाद दाखवावा. सत्यनारायण पाठ करून आरती करा. या दिव एकादशीच्या दिवशी तांदळाच्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा आपल्याला तांदूळ अर्पण करायचे नाही आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे सफला एकादशी आणि उद्या आहे ravivar, म्हणजे सोमवारी जे आहे आपल्याला पहाटे सूर्य भगवानाला अर्घ अर्पण केल्यानंतर व्रताचे पारायण करावे. एकादशीच्या दिवशी तुळशी पूजनाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श नाही करायचे किंवा तुळशीची पत्रसुद्धा आपल्याला तोडायची नाही आहेत, कारण माता तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच जे आहे आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श नाही करायचा आहे, कारण माता लक्ष्मीचा ह्या दिवशी निर्जला व्रत असतं आणि जर चुकूनही आपल्याकडनं तुळशीला स्पर्श झाला तर माता लक्ष्मीचं जे निर्जला व्रत आहे ते खंडित होतं आणि त्याचा पापसुद्धा आपल्याला लागतं. पण श्रीहरी विष्णूंना जो आपण एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवतात आणि त्या नैवेद्यामध्ये जर आपण तुळशीपत्र नाही ठेवलं तर श्रीहरी विष्णू ते नैवेद्य अजिबात ग्रहण करणार नाही आहेत. तर म्हणूनच एकतर तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते आदल्या दिवशी तोडून ठेवा किंवा जे आहे तुम्ही तुळशीच्या खाली जी पडलेली खडलेली पानं असतात त्याच्यातली ती पत्र स्वच्छ धुवून घेतली आणि ती सुद्धा जर तुम्ही कामात घेतली म्हणजे तुम्ही नैवेद्याच्या पान पान ठेवण्याकरता वापरली तरीही चालणार आहेत. वर्षातली पहिली सफला एकादशी आणि ह्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर आवर्जून घेऊन या, खूपच शुभ असतं. कारण ज्या घरामध्ये तुळस असते आणि ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तर राहतच नाही, त्याचबरोबर वास्तुदोषही दूर होतो. आणि ज्या घरामध्ये माता तुळशीची दररोज पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड वास देखील असतो. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचदा काहीकांच्या घरामध्ये तुळस फार बहरलेली असते आणि त्याच उलट काहीकांच्या घरी जी आहे तुळस लावली का ती काही कारणास्तव वाळून जाते, पुन्हा नवीन तुळस लावली का ती पुन्हा वाळून जाते. तर असं का होतं? तर त्यांच्या घरावर काहीतरी मोठं संकट येणार असतं आणि आपल्या घरावर येणारं प्रत्येक संकट सगळ्यात पहिला तुळ तुळशी मातेला माहिती पडतं आणि ते संकट ती स्वतःवर घेत असते आणि म्हणूनच आपल्या घरातली तुळस ही वाळत असते. आणि जर अशा काही गोष्टी तुमच्या बरोबर सुद्धा घडत असतील तर आवर्जून अशा विशेष तिथीला काही विशेष उपाय केल्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये येणारे हे संकट आहे, दोष आहे, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. सगळ्यात पहिला मी तुम्हाला हा सांगून देते, हा उपाय आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. तर हा उपाय करताना आपल्याला काय करायचं आहे, तुळशीसमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. फक्त एक लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीला जल अर्पण नाही करायचं. एक तर उद्या एकादशीसुद्धा आहे आणि रविवारसुद्धा. रविवारीसुद्धा आपण तुळशीला जल अर्पण करत नाही आणि एकादशीलासुद्धा आपण तुळशीला जल अर्पण नाही करत. पण आपल्याला जी वस्तू अर्पण करायची ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर जर आपण तुळशीला चिमूटभर हळद अर्पण केल्यामुळे आपली आर्थिक संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यामुळे आपला गुरुग्रह आहे जो तो मजबूत होतो.
आपल्याला तुळशीच्या मुळांजवळ जी आहे हळद ही अर्पण करायची आणि त्यानंतर आपल्याला तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालताना आपल्याला जो मंत्र बोलायचा आहे तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करायचा आहे. जर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असेल आणि तुमच्या इथे तुळशीच्या भोवती प्रदक्षिणा मग करायला जागा नसेल तर मग काय करायचं, मग स्वतःभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवाच म्हणायला हरकत नाही. तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारे धनासंबंधित जेवढ्या पण समस्या असतील त्या दूर व्हायला लागतील. पैसे येण्याचे अनेक मार्ग जे आहेत ते खुले होतील. नक्की करा. फक्त कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा चांगला फायदा हा मिळणारच आहे. कारण ही आहे वर्षातली पहिला पहिली एकादशी आणि हिच्या नावामध्ये सफलता आहे, म्हणून नक्की करा. तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी श्रीहरी विष्णू दूर करणार आहे, ज्यामुळे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.